Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. समाजसेवा करत असताना ज्यांना लोकांनी सार्वजनिक रक्तदाता ही पदवी बहाल केली आणि ज्यांच्या कार्याचा गौरव म्हणून raigad भूषण पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं, त्या राजाभाऊ कोठारी सरांनी अनेक उपक्रमांमधून मोलाचा संदेश दिला. शेकडो रक्तदान शिबिरामधून हजारो रुग्णांसाठी मदतीचा आधार बनत कोठारी सर यांनी आयुष्यातला अमूल्य वेळ समाजाच्या सेवेसाठी दिला. शैक्षणिक क्षेत्रात अनेक विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देत कोठारी क्लासेसच्या माध्यमातून त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. कोठारी सरांच्या समाजसेवेचा वारसा लाभलेल्या विद्यार्थ्यांनी गेले अनेक वर्षांपासून गोरगरिबांसोबत दिवाळी साजरी करण्याचा विडाच उचलला. राजाभाऊ कोठारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मीपूजनाचं औचित्य साधून ठोंबरेवाडी, रचपेवाडी आणि नांगुर्लेवाडी या ठिकाणी दिवाळी फराळ वाटपाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. माजी विद्यार्थी असणारे रुपेश ठाकरे, वैभव जगताप, अंकित सोनावणे, मिलिंद कनोजिया, शुभम कदम, अभिजित जंगम, भरत शेडगे, सौरभ देशमुख, मितेश डागा, जसोदा देवडा, राणी लोवंशी, पुष्पलता वर्मा, मयुरी मोरे, रेश्मा लोवंशी आणि रोशन देशमुख यांनी या फराळ वाटपात महत्त्वाची भूमिका बजावली. जयवंत म्हसे, डॉक्टर प्रशांत सदावर्ते, संजीव ठाकरे यांनी उपस्थित राहून सर्वांचं कौतुक केलं. या फराळ वाटप कार्यक्रमासाठी CA Rakesh Dhirajlal Shah, Umesh Gaikwad, Harshad Pimparkar आणि संकेत सावंत यांचं विशेष सहकार्य लाभलं. कोठारी सरांच्या मार्गदर्शनानं माजी विद्यार्थी करत असणारी समाजसेवा नक्कीच कौतुकास्पद ठरत आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.